पंजाब नॅशनल बँकेमध्ये साडेतीनशे जागांसाठी मोठी भरती निघालेली आहे. या भरतीची शेवटची तारीख ही चोवीस मार्च दोन हजार पंचवीस असणार आहे. या भरतीमध्ये आपल्याला साडेतीनशे पदांसाठी officer credit, officer industry, manager, senior manager data scientist, senior manager data scientist आणि सायबर सिक्युरिटी अशा एकूण आठ विविध प्रकारच्या पदांसाठी एकूण साडेतीनशे पदांची जी भरती होणार आहे ती त्याची जाहिरात निघालेली आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता इथं प्रत्येक आठ पदांच्या वेगवेगळ्या शैक्षणिक पात्रता आहेत. त्यामध्ये काही काही पदांना काही काही पदांसाठी तुम्हाला अनुभव देखील असणं गरजेचं आहे. त्यासोबतच इथं बरेचसे माहिती दिली आहे. त्यामध्ये उमेदवार हा साठ टक्के गुणांसह पासिंग असलं पाहिजे कोणत्याही बी ई बी टेकमध्ये. त्यामध्ये computer science, information technology, information science, data scientist वगैरे या सगळ्या गोष्टी आल्या. तसेच mechanical, textile, mining, chemical production या या अशा बऱ्याचशा ट्रेड्स आहेत. त्यामध्ये तुम्हाला तुमचं शिक्षण झालेलं असलं पाहिजे. इथं जास्त माहिती देता आली नाही, त्यामुळे तुम्ही अधिक माहितीसाठी इथं दिलेले जाहिरात पहावरती क्लिक करा आणि ही माहिती घेऊ शकताय. मित्रांनो, वयाची जी अट आहे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वेगवेगळ्या पदाला अनुसरून ही अट असते असणार आहे. म्हणजे वयाची जी अट आहे ती वेगवेगळ्या पदाला अनुसरून आहे, त्या तुम्ही ती देखील जाहिरातीमध्ये बघू शकताय. त्यानंतर या फॉर्म भरण्यासाठी जी फी आहे ओबीसी, जनरल आणि ई डब्ल्यू एससाठी एक हजार ऐंशी रुपये आणि एस सी एस टी आणि पर्सन विथ डिसेबिलिटी यांच्यासाठी फक्त एकोणसाठ रुपये फी या ठिकाणी घेतलेली आहे. नोकरीचं ठिकाणी संपूर्ण भारत असणार आहे आणि यासाठीचा दिला जाणारा जो पगार आहे तो देखील तुम्हाला जाहिरातीमध्ये मिळून जाईल, कारण वेगवेगळ्या आठ पदांसाठी जे पगार इथं लिहिणं शक्य नाही आहे. तसंच हे फॉर्म जे आहे ते तीन मार्च म्हणजे उद्या फॉर्म हे चालू झालेत आणि चोवीस मार्च ही याची शेवटची तारीख असणार आहे. साधारण एकवीस दिवस ही भरती आपली चालू राहील. या भरतीमध्ये जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर इथं जाहिरात पहावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ही पूर्ण जाहिरात मिळून जाईल. यामध्ये इथं स्केल दिलेला आहे पगाराचं. त्यानंतर इथं तुम्हाला न किती पदासाठी म्हणजे ऑफिसर क्रेडिटसाठी अडीचशे पद आहेत, ऑफिसर इंडस्ट्रीसाठी पंच्याहत्तर पद आहेत, असे सगळी पदांची भरती दिली आहे. तशीच बरीचशी भरपूर अशी माहिती त्यामध्ये कास्टमध्ये किती आहेत, ओपनमध्ये किती आहेत, reserved, unreserved, O B C, E W S, S C, S T सगळी माहिती यामध्ये दिली आहे. पद सगळी माहिती वाचली आहे आणि फक्त तुम्हाला पदासाठी अर्ज करायचा आहे तर इथं क्लिक करावरती क्लिक करायचं आहे आणि या भरतीसाठी अर्ज करायचा आहे. आणि त्यानंतर जर याची अधिकृत वेबसाईट तुम्हाला मित्रांनो बघायची असेल तर अधिकृत वेबसाईट बघण्यासाठी इथं पहावरती क्लिक करायचं आहे आणि आपण पी एन बी म्हणजे पंजाब पंजाब नॅशनल बँकेच्या अधिकृत वेबसाईटवरती येतो. इथं मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला या लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत दररोज पोहोचवता येतील. आणि लवकरच आपण पाचशे सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करतोय, त्यासाठी मला तुमची मदत लागणार आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर खरोखर व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि हा हा व्हिडिओ तुमच्या एखाद्या गरजू मित्र मैत्रिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना या भरतीसाठी माहिती मिळेल. मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.